क्या क्या है, बहुत प्यास लग गई है. बिटिया, थोड़ा सा पानी दे ना.
अहो पिंके, नाही आहे ना तो भंगारवाला, गेला असन तिकडे गावात दुसऱ्याकडे गेला असन. तू कोठी ओढत ओढत नेऊन राहिलीस मला.
आहे ना तो का तो दिसून राहिलाय, तो सावलीत आहे, पाय ना उभा आहे तो. आण ना मम्मी, लवकर आण ना, जायला भंगारवाला, आण ना लवकर, किती हळूहळू चालते.
अरे बेटा, धीरे धीरे लाओ, मैं यहीं पे खड़ा हूँ छाव में, कहीं नहीं जा रहा हूँ. तुम्हारा भंगार खरीदूंगा मैं, लाओ लाओ.
ये देखो, ये मैंने भंगार लाई, मेरे को भंगार बेचना है. कितने पैसे मिलेंगे काका मेरे को? कितने पैसे मिलेंगे?
तीन किलो से ऊपर नहीं है माल.
ए आई, पाय ना हो, मी तीस चाळीस रुपयाचा कंपास घेईन म्हणलो तर आता वीसच रुपये देईन म्हणते, वीसच रुपये देईन म्हणते, पाय ना हो.
क्या भैया, सोच समझ के लगाओ. बीस रुपए क्या इतना पोतड़ी भर है ना, पोतड़ी भर है प्लास्टिक, कोई कम नहीं है. चालीस रुपए दे दो.
नहीं ना जी भाई, नहीं पुरता, नहीं पुरता हमको. हमको भी दिन भर धूप में घूमना पड़ता है, घर घर से भंगार जमा करना पड़ता है, नहीं पुरता जी. पच्चीस रुपए दूंगा.
आता मम्मी, माझ्या कंपास नाही होईना पंचवीस रुपयात, पन्नास साठ रुपयाचा होते ना. अजून बटाला भंगार जमा करीन.
थांब ना हो पिंकी, देऊ दे ना, तीस रुपये देऊ दे. मी तुला अजून पैसे देईन, मग घेऊन घेजो आपल्या पसंतीचा कंपास.
सबाना, ये भंगार रख.
जी अबू.
बापा पार्वती, या भंगारवाला इकडे आहे का? मी याच्या आवाजाच्या माग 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 फिरून राहिलो ह्या गल्लीच्या त्या गल्लीत. हा इकडे आहे बाई.
अहो हो ना, ह्या पिंकीनं नुसते डबले डुबले जमा केले न बाई, न विकाले आणलं ना, मला आणलं न धरून धरून इकडे. मी सफाईच करत होतो घरची.
भंगार वाले भैया, मेरे घर के तरफ आओगे क्या? अजी वो बहुत सारा सामान था, बहुत सारा भंगार था, कूलर ना, टीवी ना, और भी बहुत सारा है भंगार.
आप मेरा काम है ना जी, बिजनेस है. इधर लेके क्यों नहीं आए तो?
तो उतना सारा एक अकेली बाई कैसे लेके आती? इसलिए मैं अकेली आ गई इधर, तुमको बुलाने आ गई.
अच्छा अच्छा, आता हूँ. चल सबाना.
माये, लहानसे पोरगी किती चुरू चुरू काम करते हो. बापासोबत दिवसभर फिरून राहिली. बाप बोंबलून राहिलाय ना, पोरगी ठेला ढकलून राहिली आहे. आणि लोक म्हणतात आम्हाला पोरगा पाहिजे, पोरगा पाहिजे. पोरगी का पोरापेक्षा कमी आहे का? कौन से क्लास में पढ़ती है बेटा? अरे बापरे, तुला मराठी पण येते का ग?
आंटी, मी आठवी शिकतो.
बापा बापा, तुला मराठी पण येते का ग?
हो ना आंटी, मी मराठी मीडियमच्या शाळेत शिकते, म्हणून. महाराष्ट्रात तर मराठी आलीच पाहिजे की नाही? आणि मराठी मीडियमच्या शाळा आहेत तर येते मला मराठी.
वा वा, शाबास हं, शाबास. आई, आपले पैसे नाही दिले ना त्यानं, पैसे नाही दिले ना तीस रुपये.
अरे हो गड्या, शांताबाईच्या याच्यात विसरूनच गेलो. आजी भैया, हमारे पैसे तो दे दो.
अरे हो दीदी, भूल गया मैं पैसे देने, देता हूँ.
तो भैया, चलो ना फिर हमारे घर तरफ, चलो ना जल्दी.
चलो बेटा, ठेला लेकर चलेंगे.
बापा, हे पोरगी शाळेत नाही जात असेल का हो? बापासोबत अं, फिरून राहिली आहे तर बापाले मदत करते बाई पोरगी.
जात असेल शांताबाई शाळेत बी.
हो ना हो, चांगली पोरगी आहे. चल गड्या, तिकडे तर झाली झाडझूड, आता इथली झाडझूड करून घेतो. बापरे, गळाही बसल्यासारखा लागून राहिलाय. <coughs> सर्दी खोकलाई होऊन गेला, धुळी न होई का आता.
आता पुरला गड्या हात करून घेतो लवकर लवकर, नाही तर हे येतील तर अजून हा नाही केलीस तो नाही केलीस, वावरात नाही गेलीस. माणसाच्या जातीले काय वावरात वावरात वावरात. दिवाळीची साफसफाई कोण करल? एवढूसा कोणता राहून गेलाय, करून घेतो.
शांताबाई,
अहो मा बाबा केवढ्या जोराने आवाज देतेस हो, आता पडता पडता वाचलो मी.
अहो माय, मले का माहीत शांताबाई तू एवढी घाबरतेस म्हणून आवाजच दिलो बाई. तू दिसलीस वरती तर आवाजच दिलो. एवढी घाबरून राहिलीस का हो कोणाच्या आवाज ना का पडता पडता वाचलीस? अजून चांगल्याने हात पकड.
अहो हो ना, मी आपल्या कामात होतो आणि तू एकदम आवाज दिलीस तर घाबरून गेलो बाई. हे तर कधी कधी मला मागे येऊन आवाज देते तर घाबरून जातो मी.
अरे बापरे शांताबाई, तू बी ना एकदमच आहेस हो, आवाज दिल्यानं बी घाबरतेस.
अहो हो ना, घाबरून गेलो. सांग कोणता काम आहे? दिवाळीचे काम आहेत बाई पडले, आता गोष्टी सांगायची वेळ नाही आहे मला.
अहो मला बी तर वेळ नाही आहे शांताबाई, मी हे सीडी मागायला आलो होतो तुमच्या घरची, माझी पण साफसफाई सुरू आहे ना.
अहो नाही ना, तर झालेच आहे माझी साफसफाई, झालीच आता. आताच झाली, हा कोणताच होता बाकी, तर तू आलीस. घेऊन जा ना तर सीडी घेऊन जा.
मग भंगार दिलीस का हो शांताबाई? किती रुपये आले तर? बहुत पैसे आले असतील.
अहो तो कूलर साठ रुपये म्हणे, साठ रुपयात नेतो म्हणे. आता चालूच आहे, पण मी मला आता ह्या दिवाळीत नवीनच घेऊन टाकून कूलर, थोडासा खस्ता हालतीत होता तर साठच रुपये म्हणे. नाही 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 नाही, घिसघिस मोठ्या मुश्किल शंभर रुपये दिले.
अहो हो, भंगारवाले बी असेच करतेत, सौ रुपयाचा सामान पन्नास रुपयात घेतेत.
हा घेऊ दे ना, किती लखपती होतील ते बिचारे दिवसभर उन्हेत फिरतेत, ह्या गावात त्या गावात जमा करते, त्याची बी होऊ दे दिवाळी.
हो ना शांताबाई, हे तर गोष्ट खरी आहे. आपल्या इथं भंगार ठेवून का करून कोणाला दोन पैसे भेटतील तर तेच सही, तेवढाच आशीर्वाद भेटन.
हो पार्वती खरीच म्हणलीस, कोणाच्याही दोन पैशानं भला होय तर आपला का जाते.
दे ना शांताबाई आता शिडी दे ना, शिडी दे लवकर.
ने ना तर आता काही खिशात ठेवलो का सीडी? धर सीडी ना ने.
होय ना तर बाजूले होय, नेऊ दे मला शिडी.
अहो तो डोसक्यावर धरणं नेणं, डोसक्यावर धरणं, नाही तर उगदवशील आमचा पेंट. ह्या वर्षी काही पेंटिंग करायची नाहीये, मागच्या वर्षीच करून झाली होती, तर आता ह्या वर्षी नाही करून म्हणतो, बाहेर बाहेरचा करून झाला.
अहो नाही उगदवत ना तुझ्या पेंटावर, चांगल्याने नेतो, डोक्यावरच धरतो.
बरोबर जावो, रस्त्याकडे पाय, इकडे नको पाहू माझ्याकडे, रस्त्याकडे पाय.
हो ना शांताबाई, रस्त्याकडेच पाहतो.
चल ना केव्हावरी बसले राहून, चल ना काहीतरी खेळून. चल ना, माझी मम्मी साफसफाई करते तर मी ना खूप सारे भांडे जमा करून ठेवलं, चल ना तेच भांडे खेळून. नाही नवा लपाछुपी खेळून, लपाछुपी खेळून ना मस्त. का भांडे भांडे रोज रोज भांडेच तर खेळतो. नाही ना लपाछुपी नाही खेळू, ऊन आहे ऊन आहे, भांडेच खेळून मस्त. ए टिंके टिंके, ह्या पोरी बारीने तर काही कामधंदाच असे, याची मम्मी काम सांगते म्हणून येते बसल्यात ह्या. आला सजून पांढरा कबूतर फोडला नाही तर नेहमी नेहमी माझ्याच वाटत जाते. मीच दिसतो का रे तुले गाव भरातून? माझ्याच वाटत जातेस तर जा ना तिकडे, आम्ही तर चुपचाप बसलो ना.
अबे चल ना पिंक्या, थांब ना बे, थोडीशी मजा तर घेऊ दे. काम करायचं नेट लागते ना घरी. घरी मम्मी काम सांगते म्हणून तुम्ही इथं येऊन बसल्या. काही काम धाम नाहीये. पांढऱ्या कबुतरा, तुला काम धाम आहे तर जाणं तू आपल्या घरी साफसफाई करू लाग ना आपल्या मम्मीले. इकडे तिकडे कायले फिरतेस गावभर कुत्र्या? गावभर थोडी ना फिरतो तुझ्यासारखा. पोरी बाईले काम करावं लागते, पोरा बाराले कोणता काम राहते? पोरा बाराले काम नाही राहे, म्हणून आम्ही इंटून मस्त क्रिकेट खेळायला जाऊन राहिला. जाणं तर कुत्र्या, चुपचाप जाणं. माझ्या वाटा खायला जातेस? जाणं तू चुपचाप जा. चल ना तर सगळे मिळून लपाछुपी खेळून का? लपाछुपी खेळून का? का म्हणता तुम्ही? नाही नाही, मला याच्यासोबत नाही खेळायचं आहे. हा, रोंटी खाते. हा हा हा, खूपच हुशार आहे. हा, रोंटी खाते ना, मार रेस लावते. मी नाही खेळत याच्यासोबत. चल पिंकी, आपण दुसरीकडे खेळून. तर नको खेळा ना आमच्यासोबत. का अडला आहे का माझा? अडला आहे का? चल रे, आपण तिकडे क्रिकेट खेळून. अडला नाही आता, जाणं तर चुपचाप. माझ्यासोबत काय बोलतेस? जाणं चुपचाप. अभ्यास गिभ्यास कर. पेपरात तर काहीच नाही लिहिस, याच्या त्याच्या पाहतेस, चीटिंग करतेस, चीटर कोटला नाही तर. अहो तर जाणं, तू बडी हुशार आहेस तर, बहुत हुशार आहेस तर. पहिला नंबर बी नाहीये. मागच्या वर्षी दुसरा नंबर नाही आला होता का माझा? आपण तर वर पास होते, वर पास पस्तीस पर्सेंट घेऊन. माझा तर दुसरा तरी नंबर आला. जाणं पिंके टिंके, मोठी कलेक्टरच बनशील तर पहिला दुसरा नंबर घेऊन. चल बे, चल आपण भांडे खेळू.
अरे बापरे, हे शिडी तर मानगुटीवर बसून गेली ना, इकडेच्या तिकडे हलते. अव माय मेलो हो.
मामा,
बापा माय पार्वती, पळून गेलीस का व? पळून गेलीस का? माहित नाही हो कोणाचा बकरा होय तर. एवढ्या जोरात मागे येऊन आला न मला ठोस मारून चाली गेला बकरा. अहो का करतेस, माझाच बकरा होय. त्याले बांधत होतो मी तर जे रस्सी झटकलं ना पर आला, तर मी धावत धावत आलो इकडे. अहो तर असा बकरा ठेवतेसच कायले का लोकांचा जीव घेल? अहो झाला ना आता माझ्या हातातून सुटून गेला. बेस झाला, हात पाय की नाही लचकले तर, नाही तर दिवाळीचे कामं कोणा केलं असतं.